नमस्कार मित्रमंडळी, मी Deepa Gavi स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण ना अस्सल गावरान पद्धतीने चपातीचे तुकडं बनवणार आहोत. तुम्ही हवं असल्यास भाकरीसुद्धा वापरू शकता. जर समजा घरी शिल्लक भाकरी राहिली असेल, शिल्लक चपाती राहिलेली असेल तर तुम्ही अशा पद्धतीची झणझणीत भाजी तयार करून खाऊ शकता, नाश्त्यालासुद्धा, दुपारच्या जेवणातसुद्धा किंवा रात्रीच्या जेवणातसुद्धा. तर आता ही झणझणीत भाजी कशी बनवायची, चला तर आता थोडाही वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया. तर आता सर्वात पहिल्यांदा घ्यायच्या चपात्या किंवा भाकऱ्या घेतला तरीही चालेल. तर आता चपाती असं नाही की एक दिवसाची हवी, दोन दिवसाची हवी, तुम्ही तेव्हाच्या तेव्हा करूनसुद्धा बनवू शकता बरं का. आणि जर शिल्लक राहिली असेल तर खूपच चांगलं. त्यानंतर काय करायची, ब चपाती जी आहे ती चांगली तोडून घ्यायची. तुम्ही इकडे बघत आहात, मी पहिल्यांदा दोन चपाती घेतल्या आणि चौकोन त्याचे तुकडे करून घेतले. आणि आता काय करूयात आपण, अगदी मोठे मोठे असे तुकडे याचे कट करायला सुरुवात करूयात. तर मंडळी, अशा प्रकारची जर भाजी तुम्ही करून दिलात ना लहान मुलांना वगैरे, खूप आवडीने खातील. कारण चपाती जर समजा शिळी असली की कोणी खायला बघत नाही, मग अशा पद्धतीची एक रेसिपी करायची जेणेकरून सगळ्यांनाच आवडेल. तर आता तुम्ही बघितला तिकडे मी चपातीचे तुकडे करून घेत आहे. आता काय करायचं, चपातीचे तुकडे जे ते साईडला ठेवायचे आणि त्यानंतर मग घ्यायचा मसाला करायला. तर आता यामध्ये अगदी थोडाच मसाला म्हणजे काय, थोडीशी कोथिंबीर घ्यायची, ती बारीक चिरून घ्यायची आणि त्यानंतर मग यामध्ये घालायचं लसूण, लसूण पाच ते सहा घालायच्या आणि त्यानंतर मग एक चमचा इतकं सुकं खोबरं किंवा ओलं खोबरंसुद्धा घालू शकता. तर मी इकडे आता सुकं खोबरं ऑलरेडीच करून ठेवलेलं आहे. तर आता ते मी इकडे एक चमचा वापरले आणि खलबत्त्यामध्ये याला चांगलं कुटून घेतले, म्हणजे बारीक करून घेतले. तुम्ही हवं असल्यास मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर आता यामध्ये मी काय केले, एक चमचा इतकं पाणी घातले आणि चांगलं याला बारीक करून घेतले. तर आता काय करायचं, मसाला तर आपला तयार झाला हा आता झटपट असा. आता याला ठेवूयात आपण साईडला. बघा इकडे दरदरीत असं मी मस्त वाटण तयार करून घेतले. तर आता काय करायचं, मसाला साईडला ठेवायचा आणि एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये मग एक चमचा इतकं तेल घालायचं आणि तेल घातल्यानंतर त्यामध्ये मग एक चमचा इतकं मोहरी घालायची, एक चमचा इतकं जिरं घालायचं, मोठं जिरं. आणि त्यानंतर जिरं मोहरी थोडी तडतडली की मग आपण जे सारण तयार करून घेतलेलं आहे वाटण ते घालायचं आणि त्याला चांगलं तेलामध्ये ना एक मिनटं परतायचं. बारीक गॅसचं फ्लेम ठेवायचं बरं का, कुठेही मोठे नका करू. तर आता मी इकडे काय करत आहे, बारीक कांदा चिरलेला घालत आहे आणि कांदा लवकर शिजू दे त्यासाठी मी इकडे चवीपुरतं मीठसुद्धा घालणार आहे. आणि कांदा आता आपण या मसाल्या मसाल्यामध्ये ना चांगला असा परतून घेऊयात एक मिनटं. आणि कांदा जो आहे चांगला असा परतला की मग नंतर त्यामध्ये आपण एक चिरून घेतलेला टमॅटो बारीक घालायचा आहे. आणि त्यानंतर मग टमॅटो, कांदा, मसाला वगैरे ना परत दोन मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं.
तर आता इकडे आपण सगळे कांदा मसाला वगैरे सगळं शिजवून घेतलं की मग त्यानंतर घालायचे यामध्ये तुरीची डाळ. तर आता तुरीची डाळ जी आहे मी पंधरा मिनटं आधी भिजत ठेवली होती आणि जास्त याला भिजवू नका, कारण ही जरा कच्चीच त्या भाजीमध्ये छान लागते. दाताखाली अशी मस्त एक एक दाणा असा येतो ना, तेव्हा खूप गोड लागते भाजी. तर आता काय करायचं, तुरीची डाळ जी आहे ती सुद्धा चांगली परतून घ्यायची कांदा टोमॅटोमध्ये आणि त्यानंतर मग यामध्ये घालायचे सुके मसाले. सुके मसाले म्हणजे जास्त काय नाही, लाल मिरची पूड एक चमचा घालायचं आणि चिमूटभर असं हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि लक्षात असू द्या मीठ आपण थोडं कांदा शिजताना सुद्धा घातलेलं आहे. आणि त्यानंतर मग कांदा लसूण मसाला असेल किंवा कोणताही गोडा मसाला असेल तो सुद्धा घालू शकता अर्धा चमचा, आणि गरम मसाला अर्धा चमचा घातले. तर आता हे सगळे मसाले आपण चांगले असे परतून घ्यायचे आणि जेव्हा आपण हे परतत असतो ना तेव्हा मात्र गॅसचं फ्लेम ना एक दहा सेकंदसाठी मोठं करायचं आणि चांगलं त्याला भाजून घ्यायचं, म्हणजेच शिजवून घ्यायचं मसाला. आणि मग त्यानंतर काय करायचं, यामध्ये ना पाणी घालायचं, थंड पाणी घाला, छान लागते भाजी. तर आता पाणी जे आहे तुम्ही अंदाजाने घाला किंवा एक ग्लास घालू शकता, तुमची चपाती किती आहे तुमच्याकडे त्यावरती पाणी डिपेंड. जर भाकरी असेल तर टॅमॅटो घालू नका आणि भाकरीला जे आहे पाणी थोडं जास्त लागतं, पण चपातीला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे पाणी थोडं कमीच घाला आणि मग चांगली अशी त्याला उकळी येऊ द्या. आणि उकळी आली की मग त्यानंतर यामध्ये आपण घालायचे चपातीचे तुकडे. तर आता चपातीचे तुकडे जे आहेत ते लगेच सॉफ्ट होतात या भाजी पाण्यामध्ये. आणि त्यानंतर काय करायचं, मग चांगलं आरतून परतून घ्यायचं आणि वरून थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची. आणि ह्याला आपण साधारणतः आता दोन ते तीन मिनटं इतकंच बारीक गॅसच्या फ्लेमवरती शिजवून घ्यायचं. तुम्ही हवं असल्यास थोडं पाणीसुद्धा घालू शकता, जर तुम्हाला ग्रेव्ही जास्ती पाहिजे असेल किंवा पातळ अशी पाहिजे असेल तर पाणी घाला, किंवा एक ग्लास घातला दोन चपातीसाठी तरी बरं आहे, ओके आहे. तर आता काय करायचं, थोडीशी कोथिंबीर घालून परत याला चांगलं परतून घ्यायचं आणि दोन तीन मिनटं शिजवून घेतल्यानंतर मस्त आपली झणझणीत झटपट अशी चपातीची भाजी तयार झाली. तर मंडळी, चपाती जर शिल्लक राहिली असेल ना, अशा प्रकारची भाजी नक्कीच करून बघा, एकदा तरी करूनच बघा, आवडेलच आवडेल तुम्हाला. आणि आवडली की मग लगेच चॅनलवरती या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर समजा रेसिपी जास्तच आवडली तर तिघांना शेअर करा, त्या तिघांना सांगा अजून तिघांना शेअर करायला. आणि व्हिडिओ जास्तच आवडला की व्हिडिओलासुद्धा लाईक करा आणि कमेंटसुद्धा करत जा. तर आता तुम्हाला ही झणझणीत भाजी आवडली का सांगा मला. तर मंडळी, अजून एक गोष्ट, आपण ना आपल्या चॅनलवरती प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहेत, अशा झणझणीत भाज्या बनवलेल्या आहेत ज्या तुम्हाला नक्की आवडतील आणि काही पौष्टिक भाज्यासुद्धा केलेल्या आहेत आपण. तर प्लेलिस्ट जी आहे ती क्रिएट करून ठेवलेली आहे, तुम्ही नक्की चॅनलवरती जाऊन व्हिजिट करा आणि प्लेलिस्टसुद्धा चेक करा, तुम्हाला आवडतीलच आवडतील.
तर चला मग आता कांदा फोडा आणि मस्त असा कांद्यासोबत ही भाजी जी आहे ती खा, छानच लागते. भाकरीसोबत खा किंवा चपातीची भाजी चपातीसोबतच खा, खूप छान लागते. तर आता भेटू पुन्हा अशा नवीन रेसिपीजसोबत, तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा.